नमस्कार, जय महाराष्ट्र. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात शिंदे गटाला मोठा धक्का, पडले मोठे खिंडार. अनेक वर्षापासून एकनिष्ठ असलेल्या शिलेदाराने सोडली साथ, दिला शिंदेंना डच्चू. महानगरपालिका निवडणुकीत बसणार मोठा फटका. काय आहे सविस्तर वृत्त? नेमकं काय घडलं, काय बिनसलं, का सोडली साथ, पाहूया सविस्तर. महाराष्ट्रातील एकूण 29 महानगरपालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला असून 30 डिसेंबर ही उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती, तर 2 जानेवारी ही उमेदवारी अर्ज मागे घेण्याची तारीख होती. येत्या 15 जानेवारीला होत असणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ पाहायला मिळत असून निष्ठावंत शिलेदार पक्षाची साथ सोडताना दिसत आहेत. याचा मोठा फटका महापालिका निवडणुकीत बसणार आहे, कारण निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या जीवावर नेता हा मोठा होत असतो. मात्र निष्ठावंत शिलेदारांना जर डावलले जात असेल तर मात्र साहजिकच नाराज होऊन हे निष्ठावंत पक्षासाठी राब राब राबवून त्याचा काहीच उपयोग होत नाही. पक्षबांधणीसाठी या शिलेदारांचं नेतृत्व आणि संघटन शक्ती उभी करण्यासाठी तळागाळातील लोकांना मिसळून आपल्या नेत्याला मोठं करण्याचं काम हे निष्ठावंत करत असतात. मात्र निष्ठावंतांनाच डावलल्याने त्यांना असे निर्णय घ्यावे लागतात. यातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात शिंदेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे. गेल्या अनेक वर्षापासून शिंदेंचे काम करणाऱ्या निष्ठावंत शिलेदाराने अचानक घेतलेल्या निर्णयामुळे राजकीय चर्चांना उधाण आले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अगदी जवळचे आणि तळागाळातील कार्यकर्त्यांशी संपर्क असलेले ठाण्यातील टेंभी नाक्याचे शाखाप्रमुख निखिल बुरचुटे यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे महापालिका निवडणुकीत पक्षाला याचा मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे.